अनेकांचे exit poll आले... बहुतांश कल हे महायुतीच्या बाजूने झुकलेले आपण पाहत आहोत... पण यातलं खरं काय आणि खोटं काय याची उत्तरं 23 तारखेच्या निकालात दडली आहेत... पण देशातील बहुतांश इलेक्शनचा अंदाज खरा ठरणाऱ्या सट्टे बाजाराचा महाराष्ट्र विधानसभेचा अंदाज समोर आला आणि सगळ्यांच्याच भुवया उंचवल्यात... कारण सट्टे बाजारानं राज्यात पुन्हा एकदा mahayuti सरकार येत असल्याचा अंदाज बांधल्यानं विजयाचा गुलाल उधळण्यासाठी गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेल्या महाविकास आघाडीचे धाबे चांगलेच दणाणलेले दिसतात... पण हा सट्टा बाजाराचा exit poll नक्की असतो तरी काय? त्याला एवढं सिरियसली का घेतलं जातंय? आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे महाराष्ट्र विधानसभा निकालाच्या अनुषंगानं त्याचे प्रेडिक्शन नक्की आहे तरी काय, ते समजून घेऊयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र. सट्टा बाजार, अगदी गावठी भाषेत सांगायचं झालं तर जुगार. जसा क्रिकेटमध्ये हा सट्टा बाजार ऍक्टिव्ह असतो, अगदी तितकासा तो राजकीय घडामोडीतही. फरक फक्त इतकाच, क्रिकेटमध्ये खेळाडूंवर सट्टा लावला जातो तर राजकारणात पक्ष आणि उमेदवारांवर. असाच एक सट्टा बाजार देशात सर्वपरिचित आहे आणि तो म्हणजे phalodi satta bazar. या सट्टा बाजारानं देशातील अनेक लोकसभा आणि राज्यांच्या विधानसभेचा अंदाज वर्तवला होता. विशेष म्हणजे तो अनेकदा खराही ठरला होता. त्यामुळे महाराष्ट्राच्या कॉन्टॅक्टमध्ये या सट्टा बाजारानं नक्की कसा निकाल लावलाय ते थोडं सविस्तर पाहूयात. फलोदी बेटिंग मार्केटने निकालाच्या आधीच mahayuti 142 ते 155 जागावर जिंकत असून राज्यात एकट्या भाजपला 90 ते 95 जागा मिळून तो राज्यातील बिग फिश बनेल असा अंदाज लावलाय. शिंदे गटाला 36 ते 40 जागा आणि अजित पवार गटाला अवघ्या 12 ते 16 जागा दिल्या आहेत. थोडक्यात काय, सट्टा बाजाराच्या आकडेवारीनुसार तरी सध्या तरी महाराष्ट्रात mahayuti सरकार येऊन भाजप महाराष्ट्रात सिंगल लार्जेस्ट पार्टी बनेल असा अंदाज व्यक्त केला जातोय. यासोबतच बिकानेर सट्टा बाजार आणि महादेव ऑनलाईन बेटिंग बाजार यांनी देखील महाराष्ट्रात विधानसभा निकालांच्या अनुषंगानं आपापले अंदाज जाहीर केलेत. या दोन्ही सट्टा बाजारांचा ट्रेंड देखील महाराष्ट्रात mahayuti सरकार येईल असाच आहे. एवढंच नाही तर maha vikas aghadi आणि mahayuti या दोघा आघाड्यांमधील विजयाचं मार्जिन मोठं राहील. थोडक्यात mahayuti 160+ घरात जाईल असं या सट्टा बाजाराचं प्रेडिक्शन आहे. मात्र असं असलं तरी महायुतीसाठी 40 पैसे आणि महाविकास आघाडीसाठी 2.5 रुपयांचा दर सध्या सट्टा बाजारात चालू दिसतोय. त्यामुळं सट्टा बाजाराचा महाराष्ट्राचा अंदाज खरा ठरला तर मात्र महाविकास आघाडीची मोठी हानी होऊ शकते. विविध एक्झिट पोलच्या निकालात महायुतीला आधीच क्लिअर मेंडेट देण्यात आले. अनेक exit poll हे सत्ताधारी पक्षाची बाजू लावून धरतात असे अनेक आरोपही आतापर्यंत झालेले आहेत. त्यामुळं आता या सट्टा बाजाराचा हा अंदाज खरा आहे की खोटा याचं उत्तर परवा सगळ्यांच्या समोर राहीलच. बाकी तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.